रामकृष्ण हरी. संत जनाई आणि ज्ञानोबाराया यांची समाधीनंतर भेट झाली का, हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. संत जनाई ह्या गंगाखेड गावाच्या. त्यांच्या पित्याचं नाव होतं दमा आणि आईचं नाव होतं करुंड. अतिशय गोड मुलगी यांच्या पोटी जन्माला आली, पण तिचा सहवास त्यांना जास्त दिवस लाभला नाही. त्यांचं दैव खोटं, त्यांना ईश्वर आज्ञेवरून त्या मुलीला दामाशेठ यांच्याकडं सुपूर्द करण्या करावं लागलं किंवा करण्यात आलं. दामाशेठ हे फार प्रेमळ होते. त्यांच्या पोटी नामदेव जन्माला आला होता. जनीला भाऊ मिळाला. दोघांनी त्यांच्या कुळाचा उद्धार केला. जना खूप लाडकी होती दामाशेठ यांची, कारण ती त्या घराला स्वतःचं घर समजून राहू लागली. धुनी भांडी, सडा, रांगोळी, स्वयंपाक, चूल पोत्यारा, दळण दळणं, लाकूड गोळा करणं, गौऱ्या थापणं अशी कामं जनाई करायची. कुटुंब फार मोठं. नामाची बायको, नंतर मुलं नारा, विठा, गोंदा, म्हादा, लाडाई, गोडाई, साखराई ह्या पत्नी आणि लिंबाई ही त्यांची नामदेव महाराजांची मुलगी. एवढं चौदा माणसांचं खटलं ही जना सांभाळत होती. नामदेव हे कट्टर हट्टी विठ्ठल भक्त आणि जना तापट, रागीट, सडेतोड बोलणारी. हे दोन्ही भक्त वेगवेगळ्या पद्धतीनं देवाला आळवायचे आणि देव देवांना दोघांचाही स्वभाव फार आवडायचा. आणि ही जनाई इथं झाडलोट करायची. झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, पाटी धरून या शिरी, केर नेहून टाकी दुरी, साळी कांढावयासी काडी, पुढे जाऊन उकळ झाडी, शेणी शेणी वेचू केली राना, पाठी मोरा उभा काना. अशी अभंग म्हणत, अभंग रचत जनाई कामामध्ये गुंग असायची. एकदा काय झालं, ज्ञानेश्वर, मुक्ताई, निवृत्तीनाथ, सोपान काका ही भावंडं पंढरपूरला आली होती आणि या भावंडांची भेट जनाईच्या बरोबर झाली. आणि आश्चर्य म्हणजे सूर्यासारखं तेज, शालीनता, नम्रता, सहनशीलता ज्ञानोबारायांची पाहून जनाईचं भान हरपलं आणि दोघं एकमेकांच्या प्रेमात पडली. माया लेकरांचं नातं, माय लेकरांचं नातं निर्माण झालं. आणि मग जनाई म्हणते, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, मरुनिया जावे बा तुझ्याच पोटी जन्मा यावे. इतका गोड अभंग जनाईनं रचलेला आहे. नामदेव महाराज म्हणायचे, उगवला खांब जसा कर्दळीचा गाभा. आणि जनाई म्हणायचे, ऐसे करी माझ्या भावा सख्या माझ्या ज्ञानदेवा, जावे ओवाळुनी जन्मोजन्मी दासजनी. म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचंही गोड कौतुक ह्या संत मंडळींनी खूप केलेलं आहे. त्यानंतर मग माऊलींनी समाधी घेण्याचा दिवस वार सगळं पक्कं केलं होतं. अन्नत्याग केला होता. माऊली फारसे कुणाशी बोलत नव्हते. सगळे संत मंडळी त्रयोदशीला आळंदीला गोळा झाली. मात्र जनाई मा पंढरपुरातच होती. तिला कल्पना दिलीच नव्हती. हे सगळं नियोजन साक्षात भगवंतानं केलं आहे. भगवंताला माहीत होतं जनाचा ज्ञानावर, ज्ञानाचा जनावर फार जीव होता. त्यांनी एकमेकांना माय लेकरू असं नातं दिलं होतं. भगवंताला वाटलं जना जर या सोहळ्याला आली, हजर राहिली तर ती कुणाचंही ऐकणार नाही. कदाचित माऊलींच्या सोहळ्यात तिला सावरता येणं कठीण जाईल. अजूनही आपल्याकडं अशी रीत आहे बघा, घरातला आवडता व्यक्ती गेला तर त्याच्या जवळच्या माणसाला लवकर सांगत नाहीत. तसंच काहीसं नियोजन पांडुरंगानं केलं असेल बरं का. संत ज्ञानेश्वर यांचं जनाईवर पुत्रवत प्रेम होते. त्याची कल्पना फक्त विठुरायाला होती, म्हणून त्यानं हे नियोजन केलं असावं. माऊली समाधिस्थ झाले. माऊलींनी ही गर्दीत जनाला शोधलं असेल ना हो. ती उणीव, ती ओढ माऊलींच्या मनाला थोडी का होईना चुरचूर लागून राहिली असेल. कारण काही दिवस लोटले, जनाईला माऊलींच्या समाधीचं वृत्त समजलं, कानी पडलं. तशी जनाईनं पंढरपूर सोडून आळंदीला धाव घेतली. सख्या पंढरीच्या राया घडे दंडवत माया, ऐसे करी खंडित शुद्ध प्रेम शुद्ध चित्त. जनाईने आळंदीला आल्याबरोबर हात पाय तोंड धुतले, म्हणजे इंद्रायणीमध्ये आंघोळ केली. तुळशी, मंजुळा, सुगंधी फुलं, चंदन, बेल, बुक्का घेऊन जनाई माता ज्ञानाच्या चरणावर ठेवून गडाबडा लोळू लागली.
पुत्रभावे स्मरण केले, तया वैकुंठासी नेले. जनाच्या अश्रूंना बांध फुटला. थोडीशी रागीट पण प्रेमळ होती जना. परखड स्वभाव होता. स्पष्टपणे बोलणारी होती जना. अंतकरण मायेच्या गाभ्यानं भरून गेलेलं होतं तिचं. लहानपणी आईबाप गेले, पोरकी झाली, काम धंदा करून जगली, पण कुणाचं ओझं बनून राहिली नाही ही जना. कुणावर कधी अधिकार गाजवला नाही. स्वतःची पायरी ओळखून राहिली. नामाच्या प्रपंचाला हातभार लावत राहिली. आज आतून पूर्णपणे तुटली होती जना. ज्ञानाचा तिला फार लळा लागला होता. आज तोही या जगतात उरला नाही. विठूकडं भांडायची तिची ताकद संपली होती. हताशपणे अश्रू ढाळत बसली होती जना. ती ओढ, ते प्रेम, ती माया ज्ञानोबारायांना समजणार नाही असं होईल का हो? माऊलींना राहवलं नाही. तेही समाधीस्थळाच्या बाहेर आले. जनाईला पाहून म्हणतायत, जनाई तू का आली नाही सोहळ्याला? जना म्हणते, मज पामराशी काय थोरपण, पायाची वहाण पायाबरी. माऊली म्हणतात, जना तुझी काय इच्छा आहे मला सांग, सांग तर खरं. जना म्हणते, देवा याची देही याची डोळा, हा सोहळा मलाही पाहायचा होता, पण मी येऊ शकले नाही, मला कळू दिलं नाही. माऊली हसतायत आणि म्हणतायत, अगं ही किती छोटी गोष्ट आहे जना, तेव्हा नव्हतीस, आता तर आली आहेस ना. आणि काय आश्चर्य, ज्ञानोबारायांनी दिव्य दृष्टीनं तो सोहळा जसाच्या तसा जनाईसमोर प्रकट केला. जना धन्य झाली. आनंदची आनंदला, आनंद बोधची बोधला, आनंदाची लहरी उटी, ब्रह्मानंदे गिळीला पोटी. एकपण जेथे पाही तेथे विज्ञप्ती उरली नाही, तेथे विज्ञप्ती उरली नाही. राम कृष्ण हरी. बोला राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. सच्चिदानंद अर्पणमस्तू.